मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, पोलीस भरतीचा पेपर झाला की त्याचं विश्लेषण सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर आपण दाखवत असतो. त्याचप्रमाणे आज झालेला राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक बारा हिंगोलीसाठी जो काय पेपर झाला होता त्याचं विश्लेषण आपण पाहणार आहोत. दिनांक पाहू शकता, लेखी परीक्षा दिनांक आहे अकरा आठ दोन हजार चोवीस, म्हणजे आजच हा पेपर झाला आहे. त्याचं संपूर्ण विश्लेषण आपण आपल्या चॅनलवर दाखवणार आहोत. यामध्ये आपण संपूर्ण जी केचे प्रश्न कव्हर करणार आहोत, त्यानंतर मराठी बुद्धिमत्ता देखील प्रश्न कव्हर करणार आहोत. यामध्ये तुम्हाला पहिला जी केचा आणि महत्त्वाचा प्रश्न काय विचारला आहे, भारताचे सध्याचे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजे आर बी आयचे गव्हर्नर कोण आहेत विचारले, तर सध्याचे कोण आहेत, श्री शक्तिकांत दास आहेत. ऑप्शन क्रमांक बी तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक दोन, त्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, जागतिक पर्यावरण दिन दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर जागतिक पर्यावरण दिन पाच जूनला साजरा केला जातो. ऑप्शन क्रमांक डी तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक तीन, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, खेळाडू अमन सेहरावत कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर कालचं ज्यावेळेस आपण विश्लेषण सांगत होतो मित्रांनो, त्यामध्ये तुम्हाला होमवर्कसाठी हाच प्रश्न दिला होता, याला कोणतं पदक मिळालं आहे? तर याला पाहू शकता मित्रांनो, सत्तावन्न के जी फ्री स्टाईल म्हणजे कुस्तीमध्ये यांना कोणतं प-, पदक मिळालेलं आहे, तर ब्रॉन्झ पदक मिळालं आहे. हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचे. दोन हजार चोवीसच्या ऑलिम्पिकमध्ये ब्रॉन्झ पदक मिळालेलं आहे कुस्ती फ्री स्टाईल सत्तावन्न के जीमध्ये, हे पण तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक चार, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, गिंडी राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे विचारलं होतं. तर गिंडी एकदम छोटंसं राष्ट्रीय उद्यान आहे, कोणत्या राज्यात आहे विचारलं आहे, तर तामिळनाडू. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक पाच, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, प्लेइंग it my way हे पुस्तक कोणाच्या आत्मचरित्र्यावर आहे? तर प्लेइंग it my way कोणाचं आत्मचरित्र आहे, सचिन तेंडुलकर. ऑप्शन क क्रिकेटचा गॉड मानलं जातं. ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सहा, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, खालीलपैकी कोणाला भारतातील हरित क्रांतीचे जनक म्हणून ओळखले जाते? तर भारताच्या हरित क्रांतीचे जनक म्हणून श्री एम एस स्वामीनाथन ओळखले जाते. ऑप्शन क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सात, मांजरा आणि मंजिरा ही कोणत्या नदीची उपनदी आहे? तर मित्रांनो आपण मांजरा आणि मंजिरा एकच नदी आहे, याला मांजरा आणि मंजिरा दोन्ही म्हणतात. ही कोणत्या नदीची उपनदी आहे? ते गोदावरीची उपनदी आहे. ऑप्शन क्रमांक ए तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक आठ, ज्यामध्ये तुम्हाला संगणकावर विचारलेला आहे. यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, सी पी यूचा लॉंग फॉर्म विचारला होता. तर सी पी यूचा लॉंग फॉर्म काय आहे, सेंट्रल प्रोसेसिंग युनिट. यामध्ये पाहू शकता सेंट्रल प्रोसेसिंग युनिट, ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर नऊ, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, लोकसभेचे सदस्य होण्यासाठी किमान वयोमर्यादा किती आवश्यक आहे? तर मित्रांनो लोकसभेचा सदस्य होण्यासाठी किमान वयोमर्यादा किती असते, पंचवीस वर्षाची लागते. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक दहा, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, अरुणाचल प्रदेशची तुम्हाला राजधानी कोणती विचारलं होतं. तर अरुणाचल प्रदेशची राजधानी कोणती आहे, इटानगर. ऑप्शन क्रमांक बी तुमचं बरोबर उत्तर आहे. क्रमांक आहे अकरा, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, कोणत्या देशाने सन दोन हजार चोवीसमध्ये बत्तीसवी आंतरराष्ट्रीय कृषी अर्थशास्त्रज्ञ परिषद आयोजित केली होती? तर कोणत्या देशाने केली होती, भारताने. ऑप्शन क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक बारा, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, स्वातंत्र्य लढ्याच्या काळात सत्यार्थ प्रकाश हे पुस्तक कोणी लिहिले? तर पुस्तकावर तुम्हाला एक प्रश्न विचारला जात आहे, तर सत्यार्थ प्रकाश विचारलं होतं. तर ह्याचं योग्य उत्तर काय असणार आहे, सत्यार्थ प्रकाश स्वामी दयानंद सरस्वती. ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर आहे.
या अगोदर तुम्हाला देखील हा प्रश्न विचारला, हरिजन हे कोणाचे वृत्तपत्र आहे, हे देखील तुम्हाला प्रश्न विचारले. त्यामुळे वृत्तपत्र आणि तुमचे जे पुस्तक आहे त्यांचे लेखक तुम्हाला करून जायचे आहेत. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक तेरा, ज्यामध्ये काय विचारलं आहे, चांदीचे रासायनिक नाव विचारले. तर रासायनिक नावावर देखील तुम्हाला प्रश्न विचारला होता. या अगोदर तुम्हाला लोह म्हणजे काय विचारलं होतं, लोहाचं काय होतं, आयर्न होतं. त्यानंतर तुम्हाला सोन्याचं देखील विचारलं होतं. आता तुम्हाला काय विचारलं आहे, चांदी विचारलं. तर हे चांदीचं काय एकक आहे, ए जी, आर्जेंटियम. ऑप्शन क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे युक्रेन देशाची राजधानी विचारलेलं आहे. तर युक्रेन देशाची राजधानी कोणती आहे, क्यू. ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक पंधरा, ज्यामध्ये काय विचारलं आहे, गुजरातमधील डब्ल्यू एच ओ जागतिक पारंपरिक चिकित्सा केंद्र म्हणजे W H O global traditional medical centre साठी कोणते केंद्रीय मंत्रालय खाते नोडल एजन्सी म्हणून कार्यरत करत आहे? तर हे कोणासोबत झालं आहे मित्रांनो, आयुष मंत्रालयासोबत झालं आहे. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सोळा, ज्यामध्ये काय विचारलं आहे, नुकतेच चौथे राष्ट्रीय हिंदी विज्ञान संमेलन दोन हजार चोवीस कोठे आयोजित करण्यात आले? तर हे चौथे जे राष्ट्रीय विज्ञान संमेलन कुठे, भोपाळ येथे, भारतामध्ये भोपाळ येथे आयोजित करण्यात आले. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सतरा, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, खालीलपैकी जगातील सर्वात लांब नदी कोणती? तर सर्वांना माहिती असेल सर्वात लांब नदी नाईल आहे. ऑप्शन क्रमांक ए तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक अठरा, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, स्वातंत्र्यानंतर भारताचे पहिले गृहमंत्री कोण होते? पहिले गृहमंत्री कोण होते? तर सरदार वल्लभभाई पटेल होते. ऑप्शन क्रमांक डी तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर बाघ लेणी कोणत्या राज्यात आहे? तर बाघ लेणी कुठे आहे मित्रांनो, मध्य प्रदेश राज्यामध्ये आहे. ऑप्शन क्रमांक बी तुमचं बरोबर उत्तर असणार होतं. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक वीस, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलेलं आहे, प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? तर प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केलेली आहे? तर आत्माराम पांडुरंग. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर आहे. अठराशे सदुसष्टमध्ये यांनी केलेले आहे. तर ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढचा जी केचा काय प्रश्न मित्रांनो, विळिजम बंदर कोणत्या राज्यात आहे? तर विझिंजम बंदर कोणत्या राज्यात आहे तुम्हाला विचारलं होतं. हे कोणतं राज्य आहे? तर केरळ राज्यामध्ये आहे. ऑप्शन क्रमांक डी तुमचं बरोबर उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलेलं आहे, कोणत्या रासायनिक मिश्रणाला हसण्याचा म्हणजे लाफिंग गॅस म्हणतात? लाफिंग गॅस सर्वांना माहिती असते, नायट्रस ऑक्साईडला आपण लाफिंग गॅस म्हणतो. तर ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक चोवीस, ज्यामध्ये काय विचारलं आहे, ओगासावरा बेट साखळी कोणत्या देशाशी संबंधित आहे? तर ओगासावरा बेट कोणत्या देशाशी आहे? जपान. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. एकीचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आहे पंचवीस. त्यापूर्वी मित्रांनो चॅनलवर नवीन असाल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि साईडच्या बेल आयकॉनला ऑल करा, ज्यामुळे पोलीस भरती संदर्भात महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला मिळत राहील. मित्रांनो लाईक करायला विसरू नका, लाईक केल्यामुळे तुमचं मोटिवेशन मिळत राहतं आणि आणखी कशा प्रकारे चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचता येतील त्यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो. त्यानंतर प्रश्न क्रमांक पंचवीसमध्ये काय दिले तुम्हाला, इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स हे कोणत्या शहरामध्ये आहे? तर मित्रांनो इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स कुठे आहे? पुणे येथे आहे. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. अशा अशा प्रकारे एकदम सोप्या भाषेमध्ये जी केचं विश्लेषण पाहिलं आहे आणि यापुढे जेवढे काही पेपर झाले मित्रांनो त्याचे देखील आपण व्हिडिओ पाहू शकता. अशा प्रकारे तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहता मिळणार आहेत, त्यामुळे नक्की चॅनलला भेट द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.